झालो सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, संत चरण पावलो, संत चरण पावलो, संत चरण पावलो. आज फिटले माझे कोडे, बहुत दिसाचे साकडे, आज फिटले माझे कोडे. तुमचं आमचं भाग्य उदयाला आलं का आलं? पुण्य फळले भौत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो, आज फिटले माझे कोढे. बरोबर ना माडकरवाडीकर? भौत दिसाचे साकडे, कोंढाटले पुढे, परब्रह्म सावळे. अरे ज्या अर्थी तुम्हा आम्हाला संतांचं दर्शन घडलं त्या अर्थी उजळले भाग्याता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. म्हणून अशा सद्गुरू संत बाळूमामाचं तुम्हा आम्हाला गेली पाच सहा दिवस झालं या बावन फाट्यावरती दर्शन घडते. ते संत तुमचा आमचा उद्धार होण्याकरता मृत्यू लोकांमध्ये अवताराला आले. आता मामांनी अवतार कुणाच्या पोटी घेतला तर मयाप्पा सुंदरा मातेच्या पोटी जन्म घेतला. या मामांनी मयाप्पा सुंदरा मातेच्या पोटी जन्म घेऊन काय केलं तर जे पूर्वीच्या संतांनी कार्य केलं तेच माझ्या मामांनी कार्य केलं. पूर्वीच्या संतांनी काय केलं? जाडो संताचे मार्ग, आड राणी भरले जग, उचिष्टाचा भाग, शेष उरला तो सेवू. पूर्वीच्या संतांनी सन्मार्गाची वाट दाखवली, पूर्वीच्या संतांनी भक्तीचा मार्ग दाखवला, पूर्वीच्या संतांनी देव दाखवला, पूर्वीच्या संतांनी देवाचं महत्व सांगितलं. तेच माझ्या सद्गुरू संत बाळूमामांनी पूर्वीच्या संतांनी जो मार्ग दाखवला तोच मार्ग तुम्हा आम्हाला सद्गुरू संत बाळूमामा दाखवून निघ निघून गेले. म्हणजे पूर्वीच्या संतांनी जे कार्य केलं तेच माझ्या सद्गुरू संत बाळूमामाचं कार्य. बरं, पूर्वीच्या संतांपाशी जेवढी शक्ती होती तेवढी शक्ती माझ्या सद्गुरू संत बाळूमामापाशी आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती पूर्वीच्या संतांपाशी होती, तसं सद्गुरू संत बाळूमामापाशी देखील कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती होती. बघा तुम्ही, मी नेहमी सांगतो आणि आजही सांगतो, ऐका.
वयाच्या सोळा वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ती कुणाच्या हातनं लिहिली? स्वतःच्या हातनं, सच्चिदानंद बाबांकडून लिहिली. पण ते सच्चिदानंद बाबा जिवंत होते का हो? नव्हते. सच्चिदानंद बाबांचं प्रेत चाललं होतं आणि ज्ञानोबाराय निवृत्ताचा सोपान काका मुक्ताई सिद्धी प्रमाणपत्र आणण्याकरता पैठण निघाले होते. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणले, दादा हे काय चाललंय रे? त्यावेळेस निवृत्त दादा म्हणला म्हणला म्हणाले, ज्ञाना हे प्रेत चाललंय. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात, थांबवा दादा, कशा करता ज्ञाना, ह्याला ह्याच्या हातून मला मोठं कार्य करून घ्यायचं या. त्या टायमाला प्रेत थांबवलं. लोक म्हणले, हे पोरा हो, कारण का लहान वयात ज्ञानोबाराय होते, लहान वयात निवृत्तदादा होते, लहान वयात स्वपन काका होते, लहान वयात मुक्ताई होते. ए पोरा हो, अरे कशा करता थांबवलं? त्या ज्ञानोबाराय म्हणतात, याला जिवंत करायचंय. माणसं म्हणली, मेलेली कुठे जिवंत होतात का रे? पोरांना म्हणले, मेलेली माणसं कुठे जिवंत होतात का? ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्हाला पाहायचंय का? त्या टायमाला ज्ञानोबारायांनी काय केलं? कैसा वासुदेव बोल तू बोल, बाळा पोटी मायरी घेल, मेले माणूस जित उठविले, कळी काळाते कासिले गा. कैसा वासुदेव बोल तू बोल. ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद बाबाच्या डोक्याखाली हात घातला आणि उठा सच्चिदानंद म्हटल्याबरोबर मेलेले सच्चिदानंद ताटीवचे उठून बसले. हे ज्ञानोबारायाची कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्ती. चला पुढे, नाथ बाबांनी मेलेल्या गाढवाला जिवंत केलं. चला पुढे.